जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवाद्यांचा हल्ला. पहलगामच्या बैसरण खोऱ्यात गोळीबार, हल्ल्यात अनेक जण जखमी. सुरक्षा दलाकडून हल्लेखोरांचा शोध सुरू. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यात 28 जणांचा मृत्यू झाल्याची शंका. राजस्थानच्या पर्यटकांसह काही स्थानिक लोकही हल्ल्यात जखमी झाल्याची माहिती. पोलीस युनिफॉर्ममध्ये येऊन दहशतवादी यांनी हल्ला केल्याची माहिती. हल्ल्यामागे TRF दहशतवादी संघटनेचा हात असल्याची शक्यता. धर्म विचारून हल्ला केल्याची पर्यटकांनी दिली माहिती. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा आणखी एक व्हिडिओ समोर. पर्यटकांवर दहशतवाद्यांचा अंधाधुंद गोळीबार. गोळी झाडणारे दहशतवादी कॅमेऱ्यामध्ये झाले कैद. पंतप्रधान मोदींची पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी अमित शाह यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा. योग्य त्या उपाययोजना करण्याची केली मागणी. पंतप्रधानांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना घटनास्थळी भेट देण्यास देखील सांगितलं. पंतप्रधानांशी चर्चा झाल्यानंतर अमित शहा श्रीनगरला पोहोचले. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर प्रशासन अलर्ट मोडवर. अमित शहा घटनास्थळी पाहणी करणार. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील दिलीप डिसले आणि अतुल मोनेंचा मृत्यू, तर 2 मराठी पर्यटक जखमी. मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जम्मू काश्मीर प्रशासनातील वरिष्ठांच्या संपर्कात. काश्मीरचे विभागीय आयुक्त विजयकुमार विद्री यांनाही फोन करून घेतली माहिती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली राममोहन नायडू यांच्याशी फोनवरून चर्चा. महाराष्ट्रातील जे पर्यटक काश्मीर खोऱ्यात अडकले आहेत त्यांना स्पेशल विमानानं महाराष्ट्रात आणण्याची केली विनंती. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर गृहमंत्री अमित शहांच्या घरी महत्त्वाची बैठक. IBचे प्रमुख, CRPFचे DG, Jammu काश्मीरचे DG आणि सैन्याच्या अधिकाऱ्यांची DCद्वारे बैठकीला उपस्थिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.